महाराष्ट्रामधील जेवढेही टायगर ग्रुप मा टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून जेवढेही सामाजिक काम करतात सगळ्या पदाधिकाऱ्यांना व सदस्यांना जय टायगर मित्रांनो. हा व्हिडिओ थोडंसं वेळ काढून नक्कीच पहा मित्रांनो. वाढदिवस येतोय आपल्या देव माणसाचा, ज्यांनी टायगर ग्रुपचा एक रोपटं उगवला आणि पूर्ण हा रोपटं पूर्ण जगभर पसरला मित्रांनो. जे आपण आपल्या गाव पातळीवरून, तालुका पातळीवरून, जिल्हा पातळीवरून आपण पूर्ण जे महाराष्ट्रभर जे काम करत आहोत मित्रांनो, ह्या देव माणसाच्या आशीर्वादाने मित्रांनो. ह्यांचा वाढदिवस येतोय येत्या सतरा जूनला. आपलं कर्तव्य आहे की भाऊ वाढदिवस करत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आपलं कर्तव्य आहे की भाऊंचा वाढदिवस कुठे अनाथ शाळेमध्ये, हँडिकॅप मुलांमध्ये, गरीब लोकांना काय अन्नदान म्हणा, आपलं डोनेट आपल्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना डोनेट करायचं मित्रांनो. जेणेकरून आपल्याकडं काही नसताना सुद्धा आपल्याने हे टायगर ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला संधी दिली काम करण्याची. पूर्ण आज पूर्ण महाराष्ट्रभर जे आपण आपलं जे ग्रुपच्या माध्यमातून नाव निघतोय ना मित्रांनो, ह्या देव माणसाने देव माणसांमुळे मित्रांनो, की आपलं कर्तव्य आहे मित्रांनो की भाऊंचा वाढदिवस येत्या सतरा जूनला येतोय. सतरा जूनच्या अगोदर मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जेवढे पदाधिकारी सदस्य काम करत आहेत, आपलं कर्तव्य तिथे कुठे तर गरीब लोकांना म्हणा, अनाथ लोकांना म्हणा, काहीतरी डोनेट करावंच मित्रांनो. कारण आज मी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अनाथ अनाथ लोकांना आणि उमरगा तालुक्यामध्ये पाच ते सहा शाखा ओपनिंग करायचं मित्रांनो भाऊंच्या वाढदिवसानिमित्त. अनाथ मुलांना सुद्धा मी डोनेट करत आहे मित्रांनो. जय टायगर.